येत्या बावीस तारखेला राम जन्मदिवस आहे. अयोध्येमध्ये राम मंदिर उघडत आहे. पूर्ण देशात त्याची चर्चा सुरू आहे. Carsevak खूप जास्त खुश आहे. माझ्यासोबत एक आगळे वेगळे महाराष्ट्रातले Carsevak आहेत. ते ज्या वेळेस ते सगळं तिथं आंदोलन झालं होतं त्यावेळेस ते अयोध्येत होते आणि ते जेलमध्ये सुद्धा काही दिवस होते आणि ते आहेत राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis. सर, पहिला प्रश्न विचारतो, Carsevak म्हणून आज किती आनंद होतोय? कारण मोठं आंदोलन केलं तुम्ही, जेलमध्ये सुद्धा केले, कसा तो सगळा काळ होता आणि कसा आनंद आहे आज?
मला अतिशय मनापासून आनंद आहे, कारण मी एक Carsevak म्हणून काम केलंय. असं आहे की पहिल्यांदा रामशिला पूजन ज्यावेळेस झालं त्यावेळेस मी खंड प्रमुख होतो आणि त्यामुळे माझ्यावर जबाबदारी होती रामशिला पूजनाची. आमच्या खंडामध्ये वेगवेगळ्या लोकांना एकेका उपखंडामध्ये प्रमुख बनवायचं, तिथे शिला न्यायच्या, तिथे पूजन करायचं. मला असं वाटतं तेव्हा मी अठरा वर्षाचा होतो आणि फार चांगल्या प्रकारे ते मी त्यावेळेस पार पाडलं. त्यानंतर जेव्हा पहिली कारसेवा झाली, ज्यावेळेस मुलायम सिंग यांचं राज्य होतं, त्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आम्ही गेलो. आम्हाला अलाहाबादमध्ये अटक करायचा प्रयत्न झाला, आम्ही झालो नाही. आम्ही ती पायी पायी त्या ठिकाणी अयोध्येकडे निघालो शंकराचार्यांच्या सोबत. मग आमच्यावर लाठीचार्ज झाला, फायरिंग झालं, आम्हाला अरेस्ट केलं, आम्हाला बदायूं जेल, सेंट्रल जेल बदायूमध्ये नेऊन टाकलं. सतरा अठरा दिवस आम्ही बदायूं जेलला होतो. मग सुटून त्यानंतर परत आलो. त्यानंतर मग ब्याण्णव साली पुन्हा जेव्हा कारसेवा झाली तेव्हा मी पुन्हा गेलो आणि त्यावेळेस आम्ही जेव्हा हा ढाचा तुटला किंवा तोडला त्यावेळेस आम्ही तिथे होतो आणि त्यावेळेसचा एक्सपिरियन्स जो आहे आणि त्यावेळेसचा जो आनंद आहे हा अतिशय वेगळा आनंद आम्ही घेतलेला आहे. त्यामुळे तेच नाही तर त्याच्यानंतर अटलजींच्या काळातही एक झाली होती, त्यालाही मी गेलेलो.
बरं, ते सगळं आंदोलनाचा काळ, खरंच मंदिर होईल की नाही वाटत नव्हतं त्यावेळेस, कोणालाच विश्वास नव्हता. भाजपचं म्हणणं होतं की मंदिर वही बनाएंगे, पण तुम्ही तारीख नाही बताएंगे अशी टीका तुमच्यावर होत होती. आता मंदिरही झालं, तारीखही आली, सगळंच पुढे आलं.
नाही, निश्चित ही टीका आम्ही खूप सहन केली. आम्हाला हिणवलं जायचं की ये कहते मंदिर वही बनाएंगे लेकिन तारीख नहीं बताएंगे. पण माननीय मोदीजींच्या नेतृत्वात तारीखही सांगितली, मंदिरही बनवलं आणि जे म्हणत होते त्यांच्या छातीवर चढून सांगितलं या आणि आता तुम्ही देखील दर्शन घ्या.
बरं, एक टीका अशी होत होती की ज्यावेळेस ढाचा पडला भाजपचे नेते मंडळी नव्हते. आता तुमच्या बोलण्यातनं आम्हाला कळलं तुम्ही सुद्धा खुद्द तिथे होता म्हणून.
भाजपचीच नेते मंडळी होती, जे म्हणतायत ना त्यांच्यापैकी कोणीच नव्हतं, कोणीच नव्हतं.
कारण शिवसेना दावा करते.
मला एक एक माणूस दाखवा, एक, आम्ही सगळे तिथे होतो, एक माणूस दाखवा. तिथल्या स्टेजवर अडवाणी जे होते, मुरली मनोहर जोशी होते, उमा भारती होत्या, तिथे कोण होतं? एक नव्हतं. तिथे जिथे घटना घडली कोणी नव्हतं. त्यामुळे हे फक्त वाचाळ वीर आहेत, यांचा काय दुरान. हा एक गोष्ट निश्चित आहे बघा, असं आहे की आम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं की कुठल्याही संघटनेने क्रेडिट घ्यायचं नाही. कोणालाही विचारलं कोणी ढाचा पाडला तर सांगायचं कारसेवकांनी पाडला. हा कारसेवकांना क्रेडिट द्यायचं. आम्ही शिस्तीतले लोक आहोत, आम्ही Carsevak सांगितलं. श्रद्धेय बाळासाहेबांना ज्यावेळेस विचारलं की बाळासाहेब असं म्हणतात की तुमच्या शिवसेनेच्या लोकांनी हा ढाचा पाडला, बाळासाहेब काय म्हणाले, ते आमचे लोक असतील तर मला त्यांचा अभिमान आहे. साधं ते वाक्य होतं. आता हे जे गेलेच नाही, ज्यांनी घरूनही बाहेर पडले नाही, तेवढ्या वाक्याचा आधार घेऊन जणू काय त्यांनी पाडलं अशा प्रकारचं एक जे करतात, हे घाबरट लोक आहेत, ते कोणीच नव्हते, आम्ही होतो तिथे. आम्ही
बरं, आज इतक्या सगळ्या आंदोलनानंतर आता दिवाळी साजरी होण्याची घटिका जवळ आली आहे, मात्र अजूनही राजकारण सुरूच आहे.
कधी कधी छोट्या मनाची लोक राजकारण करत असतात. माझं मत असं आहे की याच्यावर कोणीच राजकारण करू नये. जो हिंदू आहे त्याला आनंद.
बरं, एक शेवटचा प्रश्न विचारतोय, सगळ्यांसाठी महत्वाचा आहे. बावीस डिसेंबर, आता बावीस जानेवारी हा दिवस Devendra Fadnavis साठी किती महत्वाचा आहे? कारण एक स्वप्नपूर्ती म्हणूया.
माझ्याकरता खूप खूप मोठी स्वप्नपूर्ती आहे. मी माझा आनंद गगनात मावत नाही.
आणि टीकाकारांना काय सांगाल, त्यांनाही बोलवणार तिथे?
कोणी या बघा, असं आहे, आता जी काही निमंत्रित आहेत कदाचित आम्ही देखील त्याच्यात असणार नाही, पण अरे जिथे आहे तिथे आनंद घ्या ना. आणि त्या दिवशी काय आपल्याला रोज जाता येईल. आता आपलं मंदिर झालंय, आपल्या रामाचं मंदिर झालंय, त्याच्यामुळे कशा करता त्याच्यावर टीका करायची आणि कशा करता मान अपमान नाट्य करायचं मला समजतच नाही.
हे होते Devendra Fadnavis, एक Carsevak म्हणून त्यांनी राम मंदिरासाठी किती कष्ट घेतले हे सगळं त्यांनी सांगितलं. आणि सोबतच रामाच्या नावावर टीका करू नका, ज्यांना ज्यांना वाटत असेल राम आपला आहे त्या सगळ्यांनी अयोध्येला यावं असं आवाहनही त्यांनी केलंय. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिक सह विशाल करोळे, झी मीडिया, संभाजीनगर.